मुझको गाड़ी चलाना आता है.
इधर घुमाओ, हाँ बस अभी रहने दो सीधा.
तुझा भाऊ म्हणला चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय. चल, तुला तर विसरलो होतो मी, चल पटकन. ए युवा झाली का रेडी? अरे हे काय लावलंय? अरे बापरे. आजचा थीम ॲक्च्युली रेट्रोचा दिलाय त्यांनी, पण काय भेटलं नाही, त्यामुळे जसं आहे तसं आवरलं मी तर. हे बघा, पण हिने थोडंफार मॅच केलंय रेट्रो लुक. बघा फॅशन बिशन सांगायला असलं काम बरोबर थांबतोय. यार चल लवकर, उशीर झालाय. हे चल, यायचं का तुला? येतोय का?
नाही नाही.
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 चला. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
ಚಿಕೋನ್.
आज आम्ही चाललो युवाच्या स्कूलमध्ये. युवाच्या स्कूलमध्ये आज ॲन्युअल फंक्शन आहे, तर आज आम्ही ते फंक्शन अटेंड करण्यासाठी चाललोय. आज शंकर पण आमच्या सोबत आहे. किती वेळ लागेल आपल्याला जायला शंकर लेक्सिकॉन स्कूलला?
अर्धा तास.
अर्धा तास. पावणे दहाचा टायमिंग दिला होता पॅरेंट्ससाठी त्यांनी, आता सव्वा दहा वाजलेत बहुतेक. पोहोचन तरी पंधरा वीस मिनिटात, पण वाघोली साईड आहे, त्या रूटला ट्रॅफिक वगैरे जास्त असेल, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. पण सकाळचा टाईम आहे, त्यामुळे एवढं ट्रॅफिकचं वगैरे काय प्रॉब्लेम नसावा. भाईसाहेब तू हेवी ड्रायव्हर आहे भाई, मस्त स्मूथ ड्रायव्हिंग आहे त्याची. माझ्या नंतर चालू केलं का शिकायला तू, का पहिले शिकला होता? मी पण हा नंतर ना मी आधी ड्रायव्हिंग स्कूल लावलं होता ड्रायव्हिंग शिकण्यासाठी, पण माझ्या नंतर हा शिकून लायसन्स वगैरे काढून मस्त गाडी पळवतोय आता.
नंतर नंतर.
पण मी अजून चालवली नाही गाडी, <laughs> अजून शिकायचंच चालू आहे माझं. पण मी पण शिकणार आता.
ಹಾ, ಆರು ಏಳು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಹೇಳಕ್ಕೆ.
आवाज येतोय कुठून तरी मागून, इथून आवाज येतोय का?
ಸಿಕ್ಸ್ ಸೆವೆನ್ ಇಯರ್ಸ್ ಆಯ್ತು ನೀವು ಹೇಳಕ್ಕೆ.
हौदा
ಹ್ಮ್.
नाही नाही, यावर्षी शिकणार आहे पण मी गाडी. यावर्षी म्हणजे आता संपतच आला हा वर्षी, त्यामुळे आता परत <laughs> पुढच्या वर्षीच म्हणावं लागेल. जानेवारीमध्ये शिकणार आहे मी. चला दहा पंचवीस झाले. हा वाघोली रूट आहे आम्ही जिकडे चाललोय तो. इकडे ॲक्च्युली नेहमी गर्दीच असती, पण आज एवढं ट्रॅफिक पण वाटत नाही. सकाळचं टायमिंग असल्यामुळं जरा मोकळं मोकळं आहे. नाहीतर या रोडला एक पाच किलोमीटर अंतर कापायचं म्हणलं तरी एक तास लागतो, एवढी खतरनाक ट्रॅफिक असते.
भाई, थोडं लेट झालं तरी चालन बरं का.
नाही नाही, झालं.
फंक्शन अटेंड करने के आपने.
हळूहळू.
हाँ, ठीक है, ठीक है.
ನಮಗೆ ಅಭ್ಯಾಸ.
ड्रायव्हिंग खतरनाक आहे भाई, हेवी ड्रायव्हर आहे यू. अरे कस कसली दिसते खतरनाक.
ಹೆಂಗಂತೀರಲ್ಲ ನೀವು.
ए भाई, कसं दिसते ते खरं सांग, कॅमेरा समोर सांग.
चांगलं दिसतंय.
चांगलं दिसतंय. अच्छा, तू तुझ तुझा भाऊ म्हणला चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय भाई.
ರೀ, ನೀವು ಅವಮಾನ ಮಾಡ ಅವಮಾನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರಿ ನೀವು ನನಗೆ ಎಲ್ರ ಮುಂದೆ.
अवमान अवमान नाही, बहुमाना. हे बघ, आलो आम्ही युवाच्या स्कूल पाशी. ऍक्च्युली युवाचा स्कूल हे नाहीये, युवाचं स्कूल आमच्या घरापाशीच आहे, पण त्यांचं अॅन्युअल फंक्शन इकडे ठेवण्यात आलंय. त्यांच्या स्कूलचे पण भरपूर ब्रांचेस आहेत ऍक्च्युली इथं पुण्यामध्ये, पण लेक्सिकॉन मध्ये का ठेवलंय ते आम्हाला पण नाही माहिती. हे बघा लेक्सिकॉन. पार्किंग, पार्किंग, पार्किंग. हा का इकडं येतात ते लोक अजून. पार्किंग, पार्किंग बाहेर काय ठेवली यांनी? काय हे शाळेचीच पार्किंग आहे. तर आम्ही फायनली आलोय लेक्सिकॉनला. पार्क करतोय गाडी शंकर. इथंच पार्क करणार आहे का? थोडी जागा बघून लावून टाक. चला यार, चल. काय झालं? पूर्ण आतमध्ये गाडी लावली त्याने. आता किती किती वाजले आता? दहा चाळीस, पावणे अकरा वाजले जवळजवळ. आम्हाला टाइम दिला होता पावणे अकरा, पावणे दहाचा टायमिंग दिला होता. पावणे अकरा वाजले आता, एक तास लेट आहे आम्ही. परफॉर्मन्स मिस हो गए तो लफडा हो जाएंगे भाई. चल जल्दी. युवा नंतर रडन, म्हणन तुम्ही आमचा डान्स बघायला आले नाही. चला लवकर, चलो भागो. लय लेट झालं यार, चला लवकर पटापट. त्याला सांगितलं जर चांगला डान्स केला ना तर तुला गोल्ड मेडल देणार आहे. आणि अरे आपल्याला एक मेडल घ्यायचं होतं यार, विसरलो मी. शिट. युवाला म्हणलो होतं तुला मी मेडल आणणार आहे म्हणून. आता जर लेट झाला तर हिच्यामुळेच होणार आहे भाई. आम्ही बघा पटापटा चाललोय, तिला चालता ना हिल्स विल्स घालून. चला, हे आलो स्कूलमध्ये फायनली आम्ही. अरे चल लवकर, अजून आपल्याला माहित नाही कुठं जायचंय ते. लोक चालले त्यांच्या मागे जावं लागलं. यार चला, कुठं जायचंय आपल्याला?
ऍक्च्युली या स्कूलमध्ये पहिल्यांदाच आलो आम्ही, त्यामुळे आम्हालाही माहित नाहीये की फंक्शन हॉल कुठे आहे वगैरे. तर शोधतो आम्ही. इकडेच असेल, चल. पलीकडून आहे का? आतमधूनच आहे ना? हे बघा, यांनी अजून पाच मिनिटं घालवली आमची. ए यार, स्टार्ट काय माहिती झालंय का नाही. आता आपल्याला एंट्री माहित नाही ना कुठून आहे, त्यामुळं तिकडून असेल. चला लवकर शोधायचं आपल्याला, उशीर झालाय. पळा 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 पळा. ऍक्च्युली बोर्ड वगैरे तरी लावलं पाहिजे होतं त्यांनी, काहीच नाही लावलं इथं. हे बघा, मस्तपैकी रेडी केलेलं आहे setup. Annual day twenty five twenty six, पंचवीस सव्वीस कसं काय झालंय? चोवीस पंचवीस आहे ना? पंचवीस सव्वीस असते का? इकडे आहे का बाबा? चल, तुला तर विसरलो होतो मी, चल पटकन. अरे बापरे, फुल हाऊसफुल झाले भाई तर. आतमध्ये चालू आहेत भाई डान्स वगैरे. अजून मुलाचा डान्स काय चालू झाला नाही वाटतं. आताच मी त्यांना विचारलं लहान पोरांचा डान्स झाला का, तर ते म्हणले अजून काय झालं नाही, आताच चालू झालं. आताच युवाच्या नावाची अनाउन्समेंट झालेली आहे. ए युवा, पार्टनर कोण आहे? पहिलाच डान्स आहे ना त्याचा स्टेजवरती. बघतो तेव्हा. आश प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डर गए हो? अरे बापरे, सगळे एकमेकांना बघतो ते. You you.
तर फायनली युवाचा डान्स झाला भाई, आणि असा खतरनाक डान्स होता ना, म्हणजे स्टेजवर डान्स करण्याची त्याची पहिलीच वेळ होती, पण असं खूप खूप चांगला डान्स केला त्यांनी, म्हणजे बघून मला खूप आनंद झाला. आणि शिट्ट्या बिट्ट्या मारत होतो फुल मी. तर चला परत जाऊ आतमध्ये. यार शंकर अजून किती वेळ आहे, वैतागला काय? हे बघा शंकर झोप काढतोय इथे. झोप झोप लागली होती ना शंकर, खरं सांग झोप लागली होती ना? ऍक्च्युली भरपूर वेळ झाला आम्हाला आतमध्ये बसून. मुलाचा परफॉर्मन्स तेवढा एन्जॉय केला स्टार्टिंगला, <laughs> नंतर असं वाटतं कधी संपते कधी संपते.
Her uh, work with this uh, school. Thank you.
मस्त डान्स केला युवा. प्यार हुआ इकरार हुआ है प्यार से फिर, बहुत मस्त डांस किया युवा तुमने. चलो अभी जाएंगे घर पे. प्यार हुआ एक लाइफ में, मस्त किया मस्त किया. चलो वॉक करोगे? जाओ मामा के पास, मामा के पास जा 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 जा. भाई मजा आली खूप आतमध्ये. तर अं, हे सगळं बघून मला पण माझे शाळेचे दिवस आणि कॉलेजचे दिवस आठवले, जिथं मी पण पार्टिसिपेट करायचो डान्समध्ये वगैरे. पण माझे पेरेंट्स कधी आले नाही असं डान्स वगैरे बघायला माझा. <laughs> पिझ्झा खाना है?
क्या खाने का है? बोलो उधर बोलो.
काय खाना है? पिझ्झा. काय दिलंय ते? केक.
Cake, sandwich, chip chips.
सकाळपासून नाश्ता पण नाही केला पाहिजे ना.
ये है क्या अपना गाड़ी
चलो अनलॉक तो करो पहले.
किया उसने हम लोग.
किया अनलॉक? कार के लिए तो पागल है बच्चा, पागल है तू कार के लिए. चलो हे बघ कशी गाडी चालवते. ए अरे आराम से चला, गाड्यांचं लई येडे याला.
और घुमाओ और घुमाओ
बघा कशी कार चालवते, अजून मला कार चालवता येत नाही.
और मजा उधर.
बस.
अरे
हाँ हाँ तो ले इधर लो और फिर घुमाओ.
युवा,
हाँ घुमाओ,
अरे युवा
ಅಯ್ಯೋ ಶಂಕರ್,
बस. अभी सीधा करो, सीधा करो.
घासाला, युवा
हाँ सीधा करो, ये साइड ये साइड करो. हाँ करो फिर ये साइड.
युवा घासाला आजूबाजूला.
हाँ अलता गलता हाँ जाओ सीधा चलो.
ಬಿಡು ಶಂಕರ್, ಬೇಡ, ಸುಮ್ಮನೆ ಒಂದು ಸರಿ ಇಲ್ಲ.
अभी करो, हाँ, इधर घुमाओ. हाँ बस, अभी रहने दो सीधा. हाँ, ऐसे ही रहने दो. राइट साइड को लो थोड़ा.
मुझे गाड़ी चलाना आता है.
आता है.
हाँ राइट साइड, राइट साइड किधर है? इधर ये साइड ले लो स्टीयरिंग, उधर आगे देख के. हाँ लो और घुमाओ घुमाओ. हाँ
कारचं लय येड आहे बाबा याला. कसलं बघ ना, हे बघ.
हाँ घुमाओ.
अरे बापरे,
हाँ हाँ देखो उधर देखो, सीधा अभी सीधा करो ऐसा.
ऍक्टिंग नको करू, समोर बघून चालव.
हाँ बस. हाँ और लो राइट साइड, बस सीधा जाने दो.
हा,
अभी लेफ्ट साइड ले लो थोड़ा थोड़ा लेफ्ट साइड.
आगे पोलीस है, अभी छोड़ दो.
आगे पुलिस है, तुमको अभी फाइन मारेंगे.
अरे युवा, मेन रोड पे मस्ती मत कर. गाडी चालवायचं म्हणतोय, मला टेन्शन आलं <laughs> गाडी चालवत.
भाई साहब रुको रुको, इधर पकड़, इधर बैठा ऐसे.
एवढी क्रेज आहे ना कारची त्याला, भयंकर क्रेज आहे कारची.
ए चांपे का गाना लगाओ रे टेप पे.
सगळ्या गाड्यांचे नावं सांगतो तो, सगळ्या कारचे.
चांपे कौन था?
ಏನ್ ಬ್ಯಾಗ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅನ್ಸುತ್ತೆ, ಬ್ಯಾಗ್.
फेवरेट कार कौन सा है तुम्हारा?
ये पापा को बताओ, पापा से बात करो.
फेवरेट कार
फॉर्च्यूनर.
फॉर्च्युनर.
अभी तो फॉर्च्यूनर लेने जाने वाले हैं सब एक.
फॉर्च्युनर त्याची फेवरेट कार आहे.
हाँ
त्यांनी पहिलंच सांगून ठेवलं की त्याच्या बर्थडेला फॉर्च्युनर पाहिजे म्हणून.
ಡಿಫೆಂಡರ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದೆ.
कहता है दिल रस्ता मुश्किल मालूम नहीं. आता घरी जाऊन विचारणार आहे मी त्याला कोणासोबत डान्स केलाय ते.
उसने मेरे को बताया, बोलता नहीं पता भाई कौन था वो लड़की, कौन थी वो लड़की.
ए ऐसा थोड़ी रहता, पता तो रहेगा तुमको.
वो बोलता है प्रियांशी तो बाजू में बगल में खड़ी थी, बोल रहा था.
प्रियांशी तो बाजू में थी.
ऐसे बोल रहा था भाई वो, मैंने सुना उसका, मेरे को बताया उसने.
हाँ,
ठीक है, घर पे जाने के बाद बोलो मुझे तो लाइसेंस निकालना है. ओके,
कौन सी लाइसेंस?
फोर व्हीलर का
गाड़ी का, कार का लाइसेंस, कार चलाने के लिए.
कहाँ?
कहाँ आरटीओ.
आरटीओ. युवाचं सँडविच त्याच्या मम्मीने संपवलेलं आहे आता, त्यामुळे युवा रडतोय. आपण दुसरं काहीतरी खाऊ, चल दुसरं खाऊ काहीतरी आपण. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. तर आता मी नाश्ता करण्यासाठी एका कॅफेला आलोय. भूक तर भयंकर लागली पाहिजे, सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. ऑर्डर आली आमची. एक ही रहने दो, एक ही रहने दो, एक ही. कशी टेस्ट? टेस्ट तर भारी आहे भाई.
युवाचा फ्रेंच फ्राय झालाय. फिनिश करो युवा, जल्दी जाना है घर पे. चला भाई, जेवण वगैरे तर झालंय मस्तपैकी. आता घरी जाऊन झोप काढायची.
व्हिडिओ अच्छा लगे तो लाईक करा और सबस्क्राइब करो.
ओके, चल निघायचं मग. काय गाणी लावतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शंकर, चॅनल सबस्क्राईब करायला लाव मित्रांना.
चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
चला, thank you.